नमस्कार, आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल अतिशय खुसखुशीत अशी तिळाची वडी अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होते आणि बनवायची पद्धत तर खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला येते मी एक वाटी शेंगदाणे छान असे खमंग भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि एक वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत भाजून, बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. तरी ते मी गावरान तीळ घेतलेले आहेत, त्यामुळे थोडासा कलर असा लालसर आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि गुळाचं प्रमाण थोडंफार कमी केलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. आणि अगोदरच असं ताटाला तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला पटकन अशी वडी सेट करता येते, वेळ जात नाही. आणि असं सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने ही वडी छान अशी महिनाभर टिकते, अजिबात खराब वगैरे बनत नाही किंवा खाताना असं दाताला चिटकत नाही, तर अतिशय खुसखुशीत बनवून तयार होते. तर आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ आपल्याला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर सुरुवातीला इथे मी शेंगदाणे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं जाडसर वाटून घेत आहे. माझ्या हातून थोडंसं बारीक झालेलं आहे, तुम्ही असं थोडंसं जाडसर वाटून घेऊ शकता. आणि तिळही टाकून घेऊयात. तर इथे तुम्ही तीळ असं नाही बारीक केले तरी चालतील, पण इथे मी असं तीळ थोडेसे असं जाडसर वाटून घेत आहे. एक ते दोन वेळा फिरून घ्यायचं फक्त बंद चालू करत. तर हे पहा या पद्धतीने असं तीळ आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक करू शकता किंवा नाही केले तरी चालतील. आणि आता वरून इथे आपल्याला एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने छानशी चव येते आणि सुगंधही खूप छान येतो वेलची पूडमुळे. आणि ताटाला तर अगोदरच आपण तेल लावून घेतलेलं आहे. तर आता पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर आपल्याला आता हा गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गूळ आपण चाकूच्या सहाय्यानं अगोदरच असा बारीक कट करून घेतलेला होता, त्यामुळे गूळ विरघळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन विरघळला जातो. तुपामध्ये काय करायचं, थोडंसं असं गूळ परतून घ्यायचा आणि वरून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, गूळ आपला खाली लगेचच असा चिटकत नाही. थोडंसं पाणी टाकून असं दोन ते तीन मिनटं फक्त असं परतून घ्यायचं. जास्त वेळ नाही परतायचं, नाहीतर असा पाक आपला कडक बनेल. तर पाक झाला की नाही कसं ओळखायचा, आपल्याला बर्फी खुसखुशीत बनवायची आहे, कडक नाही बनवायची. त्यामुळे पाक आपल्याला असा जास्त कडक नाही बनवायचा, तर थोडासा असा खुसखुशीत बनवायची आहे बर्फी. त्यामुळे पाक तुम्हाला दावते. तर एका वाटीमध्ये काय करायचं, पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा पाक थोडासा काढून घ्यायचा आणि तुम्हाला दावते असा गोळीबंद पाक झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पहा, असा हाताला न चिटकता गोळीबंद पाक झाला की वरून आपल्याला आता गॅस बारीक करायचा किंवा बंद केला तरी चालेल. हे बारीक करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस आता पूर्ण बारीक करायचा आणि छान असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं पाकामध्ये. हे पहा या पद्धतीने.
छान असं एकजीव करायचं आहे. सुरुवातीला पातळ वाटतं पण पटकन असं हे सेट होतं, जास्त वेळ लागत नाही. मिश्रण टाकल्यानंतर असं दोन मिनटं परतून घ्यायचं, फक्त जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर हे मिश्रण नंतर कडक होतं खूप असं. तर हे पहा थोडंफार असं परतून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा आणि पटकन आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामुळे अगोदरच आपल्याला ताटाला असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर हे पहा पूर्ण असं काढून घ्यायचं आणि गरम असतानाच असं पसरून घ्यायचं. तुम्हाला ज्या आकारामध्ये बर्फी अशी किंवा वडी सेट करायची आहे त्या पद्धतीने असं तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. तर आता मी छान असं सर्व बाजूने असं स्क्वेअरमध्ये सेट करून घेतलेली आहे आणि वरून थोडंसं असं तीळ टाकून घ्यायचं, थोडंसं गरम असतानाच, आणि असं सेट करून घ्यायचं हे पहा या पद्धतीने. आणि थोडीशी नरम असतानाच आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर काय होतं, कट होते पण असं पटकन होत नाही, तुटू वगैरे शकते. तर इथे मी असं कटरच्या सहाय्यानं बर्फी अशी कट करून घेत आहे. हे पहा या पद्धतीने वडी अशी कट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता फक्त पाच मिनिटाच्या आत आपली ही वडी सेट होते, जास्त वेळ लागत नाही. गरम असतानाच मी असं कट करून घेतलेली आहे आणि थोडीशी थंड झाली की हे पहा तुम्ही पाहू शकता वड्या आपल्या किती अशा सहज निघत आहेत, अजिबात खाली वगैरे असं चिटकलेल्या नाहीत आणि तुम्हाला तोडूनही दावते. किती खुसखुशीत आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ताटामध्ये काढून घेऊयात. तर अगदी पटकन पंधरा मिनिटाच्या आत आपली ही बर्फी किंवा वडी बनवून तयार होते आणि छान अशी महिनाभर टिकते. आणि आणि तुम्हाला वडी थंड झाल्यानंतरही दावते. तर हे पहा अजिबात चिकट नाही किंवा जास्त कडक नाही, अगदी खुसखुशीत आपली वडी बनवून तयार होते. तर या संक्रांतीला या पद्धतीने ही तिळाची वडी तुम्ही नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. युट्यूबवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.